हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर संध्याकाळची वेळ आहे आणि नेहमीप्रमाणे मी आत्ताच बाहेरून आलेली आहे, भाज्या घ्यायला गेलेली होती. त्याचबरोबर घरामध्ये काही सामान जे की दही दूध वगैरे असतं तेच घ्यायचं होतं मला, तर ते मी आणायला गेले होते. आणि आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की खूप साऱ्या भाज्याही मी आणल्या. आणि सध्या आता उन्हाळा सुरू होत आहे, तर त्यामुळे पालेभाज्या आता मिळणार नाही आहेत, म्हणून आज खूप छान अशा ताज्या मला पालक मिळाला होता. तर मग मी विचार केला की चला पालक घेऊन येऊया आणि एक नाही तर दोन जुड्या मी इथे आणलेल्या आहेत. आणि ज्या काही भाज्या वगैरे आणलेल्या आहेत त्या सगळ्या मी काढून घेतल्या आणि नंतर मग ते सगळ्या वॉश करून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर आणि हो, हे जे व्हिडिओ मी शेअर करते ना आज, तर हा एका दिवसाचा व्हिडिओ नाही आहे, 2 ते 3 दिवसांचा हा मर्ज व्हिडिओ आहे. कारण काही दिवसांपासून मी कुठलेही नवीन व्हिडिओ शेअर करत नाही आहे. तर जे जुने व्हिडिओ आहे ना त्याचाच एक व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत आज शेअर करते आहे. आणि त्याचं काय कारण आहे नवीन व्हिडिओ न शेअर करण्याचं ते सुद्धा लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे ज्या काही भाज्या वगैरे मी घेऊन आलेल्या होत्या ना, तर त्या अशा पद्धतीने सगळ्या मी ठेवून घेणार आहे फ्रीजमध्ये. आणि हे प्लास्टिक कंटेनर बघा, काही दिवसांपूर्वी मी घेतलेले आहेत, तर त्याचा खरंच खूप छान उपयोग होतोय फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. निंबू, टोमॅटो, नंतर काही जे अशा लांब भाज्या असतात, काकडी, गाजर, ते ठेवण्यासाठी ना खरंच खूप छान आहेत हे. मला तर खूप आवडले हे कंटेनर, तर तेच आहे. आणि आता इथे सगळ्या भाज्या मी काढून घेते. आणि भाज्या आणायला जेवढा कंटाळा येत नाही ना, तेवढ्याच त्या निवडायला, धुवायला, परत ठेवायला इतका कंटाळा येतो की खूपच. आणि जास्त करून पालेभाज्या अशा आणल्या ना तर एकटीला इतका कंटाळा येतो ना, म्हणून मग मी नेहमीच रात्रीच्या वेळेला जेव्हा सगळी कामं आवरून होतात ना, त्यावेळेला मग एकटी बसून मस्त छान काहीतरी गाणे वगैरे ऐकत किंवा काहीतरी व्हिडिओ वगैरे बघत असताना ते भाज्या निवडत असते. तर किंवा एखाद्या वेळेस जर नाहीच जमलं तर मग त्या तशाच थोड्या कट करून ठेवून देते आणि नेक्स्ट डेला त्या निवडते. आता इथे ज्या काही भाज्या आणलेल्या आहेत त्या सगळ्या मी धुवून घेणार आहे. कोरोनापासून ही एक छान सवय लागली आहे बघा, नाहीतर आधी मी काय करायची, भाज्या आणल्या ना की धुत नव्हती. ज्या वेळेला मी ते यूज करणार त्याच वेळेला मी धुवून घ्यायची. पण आता बऱ्याच वेळेला असं होतं की भाज्या ज्या आहेत त्या मी अशा पद्धतीने धुवून घेते, ठेवून देते आणि मग वाढल्यानंतर एक एक करून ते फ्रीजमध्ये सेट करते. कारण ओल्या पालेभाज्या ज्या आहेत त्या मी धुवून ठेवत नाही, त्या तशाच निवडून मी ठेवून देते आणि ज्या वेळेला मी ते यूज करेल ना त्याच वेळेला मी ते धुवून घेत असते. तर ज्या फळभाज्या वगैरे असतात ना त्यावर बऱ्याच वेळेला माती वगैरे लागलेली असते आणि पालेभाज्यांमध्ये तर खूप असते. बऱ्याच जणांना सवय असते बघा, पालेभाज्या पण कट केल्यानंतर ते धुतात. मी बऱ्याच वेळा माझ्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की पालेभाज्या कधीही चिरल्यानंतर धुवायच्या नाही, त्या आधीच थोड्या धुवून घ्यायच्या आणि नंतर मग चिरायच्या. सो असो, आता प्रत्येकाचं एक सवय असते. माझी तरी आता हीच सवय आहे की खूप कमी वेळा म्हणजे असं होतं की वेळ नाही आहे किंवा काय, तर मग त्या फळभाज्या म्हणजे होतं कधीतरी आपणही बिझी असतो, तर त्यामुळे हे करायला वेळ मिळत नाही. मग त्यावेळेला त्या भाज्या ज्या आहेत त्या तशाच ठेवते, पण शक्यतो वेळ काढून अशा धुवून घेते. आता धुवून घेतलं सगळं मस्त आणि थोड्याशा वाळू देणार मी, एका टॉवेलवर ठेवून दिलेल्या आहेत आणि मग बाकीची कामं करायला सुरुवात केली. थोडं फ्रेश झाले, दिवाबत्ती केली आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी. तर आज एक आता गिलके आणलेले म्हटले फ्रेश एकदम छान, तर म्हटलं लगेच गिलक्याची भाजी करू. आणि गिलके म्हटले ना तर माझ्या घरामध्ये दोघांचं नाक मुरडतं बरं का, मिस्टरांचं आणि महेशचं. मिस्टर तरी खाऊन घेतात, पण सोहम आहे ना, सोहमला गिलक्याची भाजी आवडत नाही. आणि खरं सांगायचं झालं तर मुलांचे थोडेफार नाटकं असतात, पण मी कधीच त्याला आवडत नसलं तरीही जबरदस्ती त्याला खाऊ घालते. त्याच्यासाठी स्पेशल अशी वेगळी भाजी मी कधीच करत नाही. खूप कमी वेळा असं होत असेल की काहीतरी बनवलं, पण शक्यतो नाही. कारण असं जर प्रत्येक वेळेला त्यांना ऑप्शन देत राहिलं ना तर ते भाज्या खायला शिकत नाहीत. तर भलेही अर्धी पोळी कमी खा, पण भाजी संपव असं माझं म्हणणं असतं. तुम्ही म्हणणार अशी काय आई आहे, तर हो, मुलांना काही सवयी लावायच्या असतील तर थोडा दुष्टपणा तर करावाच लागतो. आता गिलक्याची भाजी म्हटलं, नाक मुरडणार, मग थोडं कमी खाणार नाही का, मग मूड ऑफ होणार, मग मुलाचा मूड ऑफ बघून आईचा पण मूड ऑफ होणार. मग आता काय करायचं, तर अशा वेळेला ज्या वेळेला आपण घरामध्ये सगळ्यांची नावडती भाजी बनवतो त्यावेळेला एक साईड डिश बनवायची बघा. मी तर असंच करते. ज्या ज्या वेळेला मिस्टरांना किंवा मुलाला एखादी भाजी आवडत नाही ना, तर त्यावेळेला त्यांचा आवडता एखादी पदार्थ मी बनवते, म्हणजे नावडती भाजीसुद्धा ते आवडीने खातात. ही ट्रिक खरंच खूप कमाल आहे बरं का मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा नक्कीच आजमावून बघा. जर फॅमीलीला खुश ठेवायचं असेल ना तर त्यासाठी ह्या गोष्टी नक्कीच करायला पाहिजे. त्यांना आवडणारे पदार्थ बनवायचे. बघा त्यांचा राग, त्यांचा रुसवा, त्यांचा मूड कसा लगेच चेंज होतो ते. तर आज मी बनवणार आहे हराभरा kabab, जे की मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेले की माझ्या फॅमिलीमध्ये आम्हाला तिघांनासुद्धा आवडतो. तर हे स्टार्टर. तर भाजी चपाती माझी रेडी झालेली होती. इथे काही बटाटे मी उकडून ठेवलेले होते. त्यानंतर मस्त पालक आणलेला होता, पालक घेतला, हिरवे मटार तर होतेच, ते सुद्धा घेतले आणि इथे लगेच मी ते बनवायला सुरुवात केली. म्हटलं गरमागरम मस्त सर्वात शेवटी बनवलं, म्हणजे गरमागरम kabab तयार झाले की लगेच खायला आपण मोकळे. आणि खरं तर गिलक्याची भाजी हे ऐकून सोमचं थोडं मूड खराब झालं होतं, पण नंतर तो येऊन बघितलं की मम्मी काहीतरी बनवते आणि मला हे बनवताना बघितल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरची जी स्माईल आहे ना ती पाहून खरं तर मला खूप छान वाटलं. तर चला इथे तीच माझी तयारी सुरू आहे. जसं मी म्हटलं हराभरा kabab, तर मी रेसिपी वगैरे काही शेअर करणार नाही आहे. बऱ्याच वेळा माझ्या घरामध्ये बऱ्याचशा नवीन नवीन रेसिपी मी ट्राय करत असते, पण गंमत अशी आहे की त्यावेळेला मी व्लॉग वगैरे बनवत नाही, म्हणजे शूट करत नाही, कारण मी डेली व्लॉग शूट करत नसते. तर त्यामुळे ना त्या गोष्टी राहून जातात आणि प्रयत्न तर असतो की तुमच्यासोबत या गोष्टी नक्कीच शेअर कराव्या. तर चला बोलता बोलता इथे बऱ्याचसं माझं काम झालेलं आहे. मिरची वगैरेचं वाटण माझं तयार झालेलं आणि गंमत अशी झाली, हे सगळं करत असताना सगळं रेडी झालं आणि अचानक आमचा गॅस जो आहे, गॅस पाईपलाईनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे पूर्ण सोसायटीमध्ये गॅस पाईप जो होता ना, जी लाईन होती ती ऑफ झाली, त्याच्यामुळे गॅस ऑन होतच नव्हता. मग आता करायचं काय, एवढी तयारी केलेली आणि सांगितलंसुद्धा की मी हा पदार्थ बनवणार आहे, मग काय करायचं. तर खरं तर माझाही थोडा मूड ऑफ झाला, पण म्हटलं एवढी तयारी केली तर मग मला सुचलं की घरामध्ये जुनी शेगडी तर आहेच आणि त्याचबरोबर सिलेंडरसुद्धा थोडं आहेच. तर मग मी तेच शेगडी काढली, सिलेंडर लावलं आणि म्हटलं आता हे पॅटीस आपण बनवायचेच. आणि घाई गडबडीमध्ये बघा थोडंसं ते जास्त शॅलो फ्राय झालेले, थोडे मोठे मोठेच बनवले. नंतर कंटाळाही आला मला, पण म्हटलं खाऊ तर घालायचंच आहे. छान चटणी बनवली, kabab बनवले आणि जेव्हा मी बनवले तर मला असं वाटलं माहीत नाही याची टेस्ट कशी झालेली असेल, पण खरंच जे दिसतं तसं नसतं असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. दिसायला जरी ते थोडे जास्त झालेले होते पण खूप टेस्टी झालेले होते आणि दोघांचं मूड तर मस्त झालं, खाऊन एकदम दोघंही खुश झालेले होते. म्हटलं चला आपल्या मेहनत रंगलाई नाही का. आता जसं मी म्हटलं की 2-3 दिवसांचा हा व्हिडिओ आहे, तर काही दिवसानंतर आम्हाला जे बाल्कनी आहे त्याला नेट लावून घ्यायच्या होत्या. काही चेंजेस घरामध्ये केलेले आहेत, त्यातला हा एक चेंजेस आहे की bird net लावायची होती. खरं तर महेशची अजिबात इच्छा नव्हती, कारण त्यांचं म्हणणं होतं ही जी हॉलची बाल्कनी आहे ना तिला नाही लावायचं, पण फक्त ज्या 2 बेडरूम आहेत तिकडे लावायचं होत्या, कारण कबूतर इतका भयंकर त्रास देत होते ना. पण महेशची इथे लावायची इच्छा नव्हती आणि म्हणून ते जरासं आमचं पेंडिंग होतं ते काम. पण नंतर काय झालं, काही दिवसानंतर जेव्हा महेश घरी असायचे आणि त्यांनी स्वतः पाहिलं की कबूतर या बाल्कनीमध्ये येऊन जे काही झाडं ठेवलेली आहेत ना इतका त्रास देतात ना, ते सगळे झाडांमधली माती पूर्ण कोरून काढतात, झाडांवर बसतात, झाडाच्या फांद्या तुटत आहेत. हे सगळं महेशने पाहिलं आणि तेव्हा त्यांना मी काय सांगते ते समजलं आणि फायनली ते तयार झाले की ओके ठीक आहे, आपण यालासुद्धा bird net लावून घेऊया. आणि फायनली डिसाईड झाल्यानंतर या लोकांना बोलवलं आणि महेश मला इथे दाखवत होते की ते लोकं किती परफेक्टली काम करतात बघा. एकतर उंचावर असल्यावर आपण किती घाबरतो ना, पण त्यांचं नेहमीचंच काम असतं. आणि ही बघा, ही एकदम चांगल्या क्वालिटीची, म्हणजे यामध्ये भरपूर प्रकार येतात. आधीचं माझं जे घर होतं ना त्याला आम्ही घरीच लावलेले होते नेट, जे की कॉटनच्या होत्या, पण हे चांगल्या क्वालिटीची नेट आता लावून घेतलेली आहे, जेणेकरून कबूतर हे फाडू पण शकणार नाही. आणि ही सोमदादाची बेडरूम. आता तुम्हाला इथे काही फरक जाणवतोय का? तर आणखी एक इथे मी चेंज केले होतं, ते म्हणजे की सोहमच्या बेडरूममधली जी विंडो आहे ना त्याच्या काचांना आम्ही टिंट लावून घेतलेलं. हे बघा, तुम्हाला डिफरन्स दिसत असेल. विंडो ओपन केल्यानंतर बाहेर ऊन किती आहे, पण या काचेला टिंट ग्लास लावल्यामुळे दिसत नाहीये. आतमधल्या साईडने ना छान असं अंधार वाटतो. तर याच्यामुळे काय होतं, सोहमची जी बेडरूम आहे ना दिवसभर इतकं ऊन असतं, त्याच्यामध्ये घरामध्ये सुद्धा खूप ऊन म्हणजे असं गरम वाटतं. त्यामुळे ह्या काचाला आम्ही असं लावून घेतल्यामुळे आता बेडरूममध्ये ना खूप छान असा थंडावा असतो. तर हा एक बदलसुद्धा आम्ही केलेला आहे. आणि फक्त सध्या सोहमच्याच बेडरूममध्ये लावला, आमच्या बेडरूममध्ये नाही, कारण म्हटलं एक वर्ष जरा अनुभव घ्यावा इथे ऊन किती आहे काय. आणि माझ्या बेडरूममध्ये ना अर्ध्या दिवसापर्यंत ऊन असतं, नंतर मग नसतं. पण सोहमच्या याच्यामध्ये खूप गरज होती म्हणून मग ते केलं. इथे संध्याकाळची वेळ आहे, झाडांना पाणी टाकायचं होतं, पण त्याआधी माती कोरडी झालेली होती ना, तिला अशा पद्धतीने थोडं मी वरच्यावरती कोरून घेते, म्हणजे झाडांना काही इजा होणार नाही याची काळजी घेते आणि वरच्यावरती माती कोरून घेते आणि नंतर मग त्यामध्ये मी पाणी टाकते. तर इथे माझं तेच चाललेलं होतं संध्याकाळी. आणि दिवसभर या बाल्कनीमध्ये इतकं ऊन असतं ना, तर झाडांची सुद्धा वाट लागते. तर याला पण मी एक ऑप्शन शोधलेलं आहे, इथे एक पडदा लावून घेतलेला आहे मी. तर जेव्हा ऊन येतं ना झाडांवरती खूप, तेव्हा मी तो पडदा ओढून घेते आणि संध्याकाळी मग तो बाजूला करते. तर गुलाबाला वगैरे खूप छान कळ्या आलेल्या आहेत, पण उन्हामुळे ना ते सगळी झाडं खराब झालेली आणि कबुतरांनी तर अशी झाडांची वाट लावलेली आहे. इथे ही सगळी माती कोरून झाल्यानंतर मी झाडांना पाणी टाकणार आहे. आणि पाणी कुठलं टाकणार आहे तर एक म्हणजे सकाळी ना एक दिवस आधी मी बिर्याणी बनवली होती, तर त्याचं जे तांदळाचं पाणी होतं ना ते मी स्टोअर करून ठेवलेलं होतं, त्यामध्येच आणखी पाणी ॲड करून हे तांदळाचं पाणी मी झाडांना टाकतीये. आणि असं ऐकलेलं आहे मी की याच्यामुळे झाडं जरा छान ग्रो होतात, म्हणून म्हटलं चला काही दिवसांपासून हे रुटीन मी फॉलो करतीये. आता झाडांना हे पाणी टाकलं, एवढं पाणी तर काही पुरेसं नव्हतं म्हणून मग आणखी थोडं जास्त पाणी घेऊन आलेली आणि मग ते सगळ्या झाडांना छान पाणी टाकून झालं. आणि झाडांना पाणी टाकल्यानंतर अशी छान बाल्कनीत हिरवगार झाडं पाहिली ना तर खरं खूप छान वाटतं. तर सध्या आता हे काम या घरात आल्यानंतर ना हे काम माझं एक आवडतीचं झालेलं आहे. तर इथे सगळ्या झाडांना मी मस्त पाणी टाकलं आणि आता तुम्हाला दाखवते मी की कोणकोणत्या प्रकारची झाडं लावलेली आहेत ते पुढे. आणि अशा प्रकारे ना झाडांवरती सुद्धा मी थोडं स्प्रे करून घेते, म्हणजे पानांवरती वगैरे, तर त्याच्यामुळे सुद्धा धूळ वगैरे इतकी असते ना इथे, तर ते सुद्धा धुतले जातं आणि झाडं जी आहेत ती छान अशी हिरवीगार दिसतात.
आणि ही बघा आता हिरवीगार मस्त झाडं दिसत आहे. आणि बघा जास्वंदाला सगळीकडे छान नवीन पालवी फुटायला लागलेली आहे. आधी तर मला वाटलं की हे झाड होतं पण की नाही, पण नाही, असं नाही, मस्त छान आता ही पालवी फुटल्यानंतर खरंच खूप छान वाटेल आणि कळ्यासुद्धा येतील. हा वेल बघा आईने घेऊन आलेली होती, तो सुद्धा छान ग्रो झालेला आहे. इथे केळीचं झाड आहे हे. हे बघा ही छोटी छोटी जी रोपं मी तुम्हाला दाखवते ना, तर काही दिवसां म्हणजे आई जेव्हा आली होती ना, तर आईने मंजुळा ज्या असतात ना त्या इथे टाकून ठेवलेल्या होत्या तुळशीच्या रोपामध्ये आणि तिकडे कुंडींमध्ये, तर त्याला छान मस्त अशी रोपं आलेली आहेत. हे गुलाबाचं झाड तुम्ही बघू शकता, हे सगळी नवीन पालवी फुटली आणि बघा उन्हामुळे याचे काय हाल झालेले आहेत, तर सगळे पानं याचे जड आलेले, तर त्यासाठी. आणि मोगऱ्याला सुद्धा तुम्ही बघू शकता की खूप पानं आलेली आहेत. आणि हा व्हिडिओ तर मी खूप उशिरा शेअर करते, पण आता काहीच दिवसांमध्ये ना याला खूप मस्त फुलं येतील, कारण कळ्या खूप आलेल्या आहेत. तर अशी ही छान माझी बाल्कनी दिसते. घरामध्ये काही चेंजेस केले तर त्यापैकी एक चेंज हा होता की काही म्हणजे या घराची जेव्हा वास्तुशांती झाली ना त्यावेळेला यांच्या फ्रेंडला आम्ही बोलवलं होतं, तर त्यांच्याकडून आम्हाला एक खूप छान असं गिफ्ट मिळालेलं होतं. तर त्यापैकी ही जी 7 घोडे जे असतात, 7 हॉर्सची जी पेंटिंग असते, जी की शुभ असते घरामध्ये लावणं, तर ती पेंटिंग आम्हाला गिफ्टमधून मिळालेली होती. तर ती पेंटिंग होती लावायसाठी, तर काय एक दिवस आधी आम्ही कार्पेंटरला बोलवलं होतं आणि त्यांच्याकडून इथे ड्रिल करून घेतलं. तर ती फ्रेम त्यांनी लावून दिली होती मला, पण धूळ इतकी उडालेली होती तर हे सगळं मी क्लीन केलं, तर म्हणून मग काढून ठेवली होती आणि आता ती मी परत लावते. आणि खरंच अशा छोट्या छोट्या गोष्टी जरी लावल्यात, घरामध्ये बदल केले ना, तर एक वेगळंच घर आपल्याला नवीन वाटायला लागतं. तुम्हाला दाखवते मी जवळून की फ्रेम कशी दिसते, मला तर खूप छान वाटली. आणि ज्या डायरेक्शनला ही लावली जाते त्याच डायरेक्शनला परफेक्ट मी ती लावून घेतलेली आहे. तर ही बघा जवळून किती सुंदर वाटते. ॲक्च्युली फोटोत दिसते, व्हिडिओत दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण याच्यामध्ये ना थोडं असं स्पार्क आहे, तर छान वाटतं ते. आणि दुरून बघा किती सुंदर दिसतंय ही फ्रेम आणि मला खरंच खूप आवडली. आणि जसं मी म्हणते की छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण घरामध्ये केल्या, लावल्या, सजावट केली ना, तर आपलं घर ना खूप वेगळं दिसतं, नवीन वाटतं काहीतरी. तर सोफ्याच्याच बाजूला या कोपऱ्यामध्ये मी हिला लावून घेतलेली आहे आणि बऱ्याचशा गोष्टी चेंज केल्या. बघा इथे फ्रेम लावली, नवीन घड्याळ लावलं आणि या साईडला ही फ्रेम होती तिथे सुद्धा थोडं decor केलं मी आहे. तर छान वाटतोय हा कोपरा पण आता. आणि आणखी एक चेंजेस केलं ते म्हणजे माझ्या बेडरूममध्ये मला राधाकृष्णाची फ्रेम लावायची होती. तर काही दिवसांपूर्वी ही फ्रेम मी घेतली होती, मला खूप आवडली होती. ही छोटीशी आहे पण मला अशी छोटीशीच फ्रेम लावायची होती म्हणून मी आणलेली होती. तर हिलासुद्धा लावण्यासाठी मी त्यांच्याकडून ड्रिल करून एक खिळा लावून घेतला होता बेडरूममध्ये. तर बेडरूमची जी ही मागची वॉल आहे माझ्या बेडच्या मागची, तर हा समोरचा जो कोपरा आहे ना त्याच्यामध्ये मी हिला लावून घेतलेली आहे. तर हे छोटे बदल केल्यामुळे खरंच खूप छान वाटते आणि जवळून मी तुम्हाला दाखवते की फ्रेम कशी आहे ते.
तर चला, असे छोटे छोटे बदल मी काही केलेले आहे घरामध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला एक लाईक शेअर नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, माझ्या आधीचे व्हिडिओसुद्धा नक्कीच बघा, भरपूर असे या टॉपिकवरती मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तर ते सुद्धा नक्कीच बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी सांगितलेलं आहे ते तुम्हीसुद्धा नक्कीच फॉलो करा. फॅमीलीला खुश ठेवायचं असेल तर काही गोष्टी त्यांच्या मनासारख्यासुद्धा नक्कीच करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.